श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकटीकरण लीलेविषयी आपण बोलत होतो, तर आज आपण सहावा भाग ऐकणार आहोत.
म्हणता म्हणता दुपार उलटून गेली होती. कोणाला भानच नव्हते. दिनमान संपायला 2 घटका म्हणजे 48 मिनिटे उरल्या होत्या. देहभान विसरून उभयता त्या सदेह भगवंताला अनिमिष नजरेने न्याहाळत होते. एवढ्यात श्री स्वामी समर्थ हे विजयसिंगाला म्हणाले, चला आता आपण फिरायला जाऊयात, आपले अंगण कसे आहे ते पाहूयात. एवढे बोलून विजयसिंगाचा हात धरून महाराज आनंदमय स्थितीत निघाले. विजयसिंगही अधूनमधून हात सोडवून घेत टाळ्या वाजवू लागला. संपूर्ण वातावरणात आनंद दाटला होता. पंचमहाभूते शहारली होती. श्री स्वामी मालकाच्या दर्शनाने आनंदली होती. उमेरसिंग व मोहनबायना या शुद्ध स्थितीच्या प्रत्यक्ष अनुभवामुळे काही सुचतच नव्हते. भगवंत पाठमोरे नाचत बागडत चालले आहेत. आपला मुलगा त्यांच्या हातात आहे, यापेक्षा स्वर्ग काय वेगळा असतो. हे काय चालले होते? त्या प्रसंगाचे कोणत्या शब्दांनी वर्णन करावे? निशब्द होऊन ते दोघे पाहत होते. त्यांचे डोळे मात्र भावना लपवून न ठेवता अधिक बोलके झाले होते. या जगाचा रंग ज्या श्रीरंगाने चितारला तो श्रीरंग प्रत्यक्ष वावरताना ते दोघे विस्मयाने पाहत होते. त्या मूळ भगवंताला अनुभवत होते. तो चालणारा तर जाणतच होता, मनमुराद खेळ करीत होता. त्याच्या समवेतचा विजयसिंग भले छोटा होता, परंतु उमेरसिंग व मोहनबाईचे भाग्य किती थोर. ते दोघे उभ्या उभ्याच हे अविश्वसनीय दृश्य थरथरत्या देहाने न्याहाळत होते. त्यांच्या त्यावेळच्या आनंदाची मोजपट्टी कोणती? इतका महाआनंद कशाने मोजावा? प्रत्यक्ष आनंदमूर्तीच त्यांच्यासमोर चालत होती, नाचताना दिसत होती. श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष सृष्टीकर्ता. त्यावेळे ते विजयसिंगाचा हात धरून चालत होते. त्यामुळे विजयसिंगाच्या चित्तवृत्तीत बदल होत गेला. मूळ मूर्तीसमवेत चालत असल्यामुळे विजयसिंगाला अवर्णनीय असा आनंद झाला होता. त्याचे काय वर्णन करावे? श्री स्वामी समर्थ हे विजयसिंगाला मधुर वचने सांगत होते. अमृतबोधच तो. गुरुतत्व स्त्रवत होते. जाणीवेचा स्पंद थोपटत होते. त्याला स्वविषयीची जाणीव करून देत होते. अरे तू कोण आहेस? तुला तू ओळखलेस का? जीवाची ओळख निमित्त मात्र, केवळ व्यावहारिक ओळखीसाठी ती खरी नव्हे. खरा आहेस तो तू, की जो तुझ्या जीवापासूनही वेगळा परंतु खरा आहे. तो एकदा का कळला की झाले. हे मिळवण्यासाठीच तू आला नसून प्रत्येक जण त्यासाठीच आला आहे. मात्र या जाणीवेचा त्या प्रत्येकाला विसर पडला आहे इतकेच. खरे पाहता येथे एका भगवंता वाचून कसलेही अस्तित्व नाही हे ठसले की व्यवहारातला मी गळूनच पडणार.
जो मी खरा नाहीच त्याला धरून काय करायचे? वांझ गाईपासून दुधाची प्राप्ती नि त्या दुधाची अमृततुल्य चव ही मायाच होय. या मायेच्या निर्मितीचा उगम ज्यातून झाला ते मूळ स्वरूप खरे, ते ओळखावे. तो खरा अमृताचा अनुभव आणि खरी गोडी. सद्गुरु कृपेचा महालाभ तो हाच. काय सांगतो तो नीट श्रवण कर. स्वतःची ओळख विसरलास तर त्या मुळाचा ठाव घे. श्री स्वामी समर्थ मुखातून मधुर वचनांच्या आनंद लहरी स्त्रवत होत्या. त्या आनंद लहरी विजयसिंग हा भारावून समजून घेत होता. असे नवे काही ऐकायचे म्हणजे तो ते प्रथमच ऐकणारा चकित होईलच. पण ते ऐकणाऱ्यांपेक्षा देणारा म्हणजे श्री गुरु नेमका असेल तर घेणारा सुपात्र शिष्य हा तो प्राप्त करीलच. गुरुतत्व अखंडित, शुद्धभावी आणि अमृतरसी आहे. त्याच्या प्राशनाने अमृतानुभव येणारच. येथे वयाचा नियम कशाला? ऐकू येणाऱ्याच्या कानी पडले तर ते त्याला समजले न जाण्याचा प्रश्नच नसतो. कारण देणारा इतका श्रेष्ठतम आहे की पात्र जीवाला त्याने ज्ञानबोध करायचा म्हटला की त्या शिष्याला ज्ञानप्राप्ती होणारच आणि ज्याच्या भाग्यात असेल त्याला त्याचा लाभ होणारच. ते दोघे बोलत बोलतच माघारी आले. आनंदमूर्ती श्री स्वामी समर्थ श्रीचरणांच्या स्पर्शाने क्षितिमाता म्हणजे देवी पृथ्वी ही शहारून गेली होती. तिला काय करूनी काय नको असे झाले होते. ते दोघेही घराच्या दारापाशी आले. चरण धुवून घरात शिरण्यासाठी ते थांबले. तोच उमेरसिंग उभयतांनी श्रींचे पाय स्वतः पुढे येऊन धुतले. त्यांच्या कुणी दृष्ट लागू नये म्हणून दृष्ट काढली. त्या दिव्यमूर्ती श्री देवांवरून जल ओवाळून टाकले. तदनंतर श्री स्वामी समर्थ माझघरात येऊन बसले. ते घर तसे जुनेच होते, परंतु त्या जागेत श्री स्वामींचा प्रवेश झाल्यानंतर ते घर तेजाने तळपू लागले. उमेरसिंगाने पत्नीला सांगितले, बाळे घरात आले, त्यांना भूक लागली असेल, त्वरेने स्वयंपाक कर आणि वाढ, उगाच वेळ लावू नकोस, त्यांना झोपण्यासही उशीर होईल. आणि आता डोळे विस्फारून विचार करीत का उभी आहेस? जा बघू एकदाची. तेव्हा भानावर आलेली मोहनबाई चटकन स्वयंपाकघराकडे वळली. ती श्री स्वामींचे स्वरूप बघतच तल्लीन झाली होती, म्हणून तिला उमेरसिंगाने भानावर आणले होते. इतक्यात जगतपिता स्वामी बदले, मी आहे तृप्त आता, मला भूक लागलेली नाही, भोजनाची अशी इच्छा नाही. खरे तर त्यावेळी बाहेर अंधार पडला होता, परंतु स्वयंतेजमूर्ती श्री स्वामी समर्थ बसले होते त्या जागेवर प्रकाश भरपूर पसरला होता. सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागताच ते बदले, बरे, मला पुन्हा दूधच द्या, तेच उत्तम. हे ऐकताच मोहनबाईने त्वरेने जाऊन त्या मोठ्या पेल्यात दूध भरून आणले. मग स्वतः पृथ्वीपती आपल्या हाती तो पेला घेऊन दुग्धप्राशन करू लागले. त्यावेळी आईने सहजपणे पुत्र विजयसिंगालाही दूध दिले असता तो व श्री स्वामी समर्थ आनंदित होऊन गेले. मग साऱ्यांनीच दूध घेतले, सारे तृप्त झाले. परंतु खरी तृप्तता होती जी श्रींच्या स्वरूपदर्शनाने लाभली होती. नंतर पुन्हा सारे नित्यक्रमाचा विचार करू लागले. मोहनबाईंना प्रश्न आता उरलेल्या दुधाचा होता. साऱ्या दुधाला विरजण लावले.
तोवर रात्री एक प्रहर उलटला होता. रात्र झाली तेव्हा साऱ्यांची झोपण्याची तयारी सुरू झाली. त्यावेळे मनमोहन श्री स्वामी समर्थांची अखंड जागृत मूर्ती जे बदली त्यात जिज्ञासूंनी विचार जरूर करावा. अहो, मला झोप अशी मुळीच नाही. मग आता निजावे कोठे? उद्या बघू काय ते. जागृती व सुषुप्ती अशीच माझी अखंड स्थिती आहे. म्हणजे कायम जागृती, गाढ झोपेचा अनुभव, स्वप्नाचा अनुभव, जागेपणाची स्थिती असा सामान्य मनुष्याप्रमाणे वेगवेगळ्या स्थितीचा अनुभव तेथे नव्हता. येथे जागेपणा ही वेगळेपणाने दिसतो आहे. जागेपणातला व्यवहार हाही खरा नसून जे चालले आहे ती मायाच होय, म्हणून ते स्वप्न म्हणावे. आणि जगताचे संचलन करताना कुणाला येणार गाढ झोप आणि ती कोणी घ्यावी? ज्याने जग निर्मिले, ज्याने व्यवहार जगाचा खेळ रचला, तो या खेळामधला स्वतःच कसा काय असेल खेळाडू? तेव्हा सुमेरसिंग उभयता म्हणाले, अरे, आमच्या दृष्टीने तू तान्ह्या बाळ्याप्रमाणेच आहेस. वरकरणी तू इतका लहान वाटतोस, पण किती मधुर वचने तुझ्या मुखातून निघतात पहा. त्या बोलण्यात मात्र अजिबात लहानपणा नाही. तुला सर्वच माहिती दिसते हे खरे. तू आलास नि आम्ही अगदी तृप्त होऊन गेलो. आमची तर अवघी तहानभूकच हरपली आहे. अरे तान्ह्या राजा राजसा कुमारा, तुझ्या मुखदर्शनाने आम्ही अतीव सुखाचा अनुभव घेत आहोत. पुढे होऊन त्यांनी श्री स्वामींना कुरवाळले. ज्यावेळेस सुहास्यवदन होत ती प्रीती स्वीकारताना श्री स्वामींचे ते तेज उजळले, त्या तेजापुढे घरात लावलेल्या नित्याच्या दीपज्योतीही खंतावल्या. सुमेरसिंग व मोहनबाई या दोघांना श्री स्वामी सान्निध्यामुळे अतीव आनंद झाला होता. ते दोघे तल्लीन झाले होते. त्यांच्या त्या अनुभवाची स्थिती शब्दात वर्णिता येणारी नव्हती. तेव्हा श्री स्वामी समर्थ छान स्थानापन्न झाले होते आणि विजयसिंग घरात आनंदाने नाचत होता. त्यावेळी श्री स्वामी समर्थ आपल्या कमरेवर एक हात ठेवून त्याला काहीतरी खूण करून संकेत देत होते. म्हणता म्हणता रात्र लोटली, प्रभात झाली, सकाळ झाली. तेव्हा कोवळे सूर्यरूप हे काल दिसलेले महाराजांचे रूप आठवून आज तिथे पसरताना लाजत होते. इतक्यात गायींच्या मोठ्या अंबरण्याचा आवाज सुरू झाला. त्या हाका मारून सुचवीत होत्या, कासेमध्ये दुधाचा भार इतका वाढला आहे की तो आम्हाला सहन होईनासा झाला आहे. दुधाची एवढी ओढ आहे की ते त्वरेने काढावे, अन्यथा आम्हाला त्रास होईल. हे ऐकून जगदोद्धारी श्री स्वामी भगवंत त्वरेने म्हणाले, जा रे गायींना धुवा, त्यांचे दूध काढा चला. तेव्हा सुमेरसिंग म्हणतात, अहो घरात एकही पात्र खाली नाही. विरजण लावल्याने सारी भांडी भरून गेलीत. आता गायींना त्यांच्या आचळांना धुवावे खरे, पण दुभवावे कसे? दूध कुठे ठेवायचे? तेव्हा स्वामी गोमातांना म्हणाले, थांब जरा. असे म्हणताच त्या गायींचा पुकारा शांत झाला. श्रींची आज्ञा ऐकताच त्यांना बोध झाला. श्री आज्ञा त्यांना बरोबर कळली. कामधेनू होता ना त्या. मग आचळांना धुवून खाली पात्र धरेल त्या दुधाचा ओघळही न गळला. ही स्वामी समर्थांची सर्वत्रांवरची सत्ता होय.
जग त्यांच्या कसे आज्ञेत आहे हे या उदाहरणाने नेमके कळावे. मग उमेरसिंग बाहेर गेले. येताना एक रांजण घेऊन आले. त्यात विरजण घालून दुधाने रांजण भरून ठेवला. एकीकडे मोहनबाई या तयार झालेल्या दह्याची घुसळण करीत बसल्या होत्या. त्यांनी लोण्याचा मोठा गोळा तयार केला. त्यावेळी आपल्यातच गर्क असणाऱ्या मोहनबाईंनी श्री स्वामींना विचारले, आता काय खायला देऊ? श्री स्वामी आनंदाने म्हणाले, साखर लोणी. आणि आता अगदी त्वरेने द्या मजला ते, आम्हाला खेळायचे आहे. लोण्याच्या मोठ्या गोळ्यात शर्करा मिसळून त्वरित द्या, म्हणजे त्याच्याशी खेळताना खरं रंग भरणार. तेव्हा ती माता म्हणाली, या स्थळावर जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. लगेच तुला शर्करा लोणी गोळा देते, घे हा भला. महाराजांनी तो थोर लोणी गोळा हाती घेतला. त्यांच्या हातात तो छान शोभून दिसत होता. छान गोंडस हातावर एखादे श्वेत वर्तुळ ठेवल्याप्रमाणे ते दृश्य शोभून दिसत होते. त्यांच्या हाताच्या तेजाने तो शुभ्र गोळा आणखीनच तजेलदार दिसत होता. त्या गोळ्याने महाराजांनी लोणी खेळ सुरू केला. उंच उंच उडवून तो झेलण्याची लीला सुरू झाली. मग त्यांनी हळूच तो गोळा विजयसिंहाकडे फेकला. झेल म्हणाले. विजयसिंगाने पुढे हात करून तो नेमका झेलला. मग त्याने उडवला, तो समर्थांनी पकडला. दोघेही आनंदाने बेभान होऊन लोणी खेळ खेळत होते. हा एक खेळाचा अद्भुत प्रकार पाहायला मिळाला होता. जगभूषण श्री स्वामी समर्थ हे त्या खेळात प्रवीण असल्याप्रमाणे खेळत होते. काय त्यांचे ते आनंदभरीत नाचणे. श्रीरंग श्री स्वामीराय बेभान होऊन खेळत होते. विजयसिंग मात्र जमेल तसा नाचत होता, खेळत होता. मध्येच गडबडून थांबला असता भगवान मूर्ती म्हणाली, पाहतोस काय, नाच आधी. असा उभा काय राहतोस, नीट नाच. मी काय खेळतो नाचतो ते पहा आणि नाच. मध्ये मध्ये वाकडा काय होतोस? हा लोण्याचा गोळा नीट झेल बघू. विजयसिंग प्रयत्न करत होता, परंतु त्याला तो खेळ नीट साधेना. लोण्याचा गोळा हातात घेऊन पकडला की त्या चिकट स्पर्शामुळे तो गडबडत होता. श्री स्वामी समर्थ हा खेळ अगदी सहज खेळतात कसे? ते नाचताना कौशल्य होणारे त्या पदलालित्य पाहून ही कला त्यांना कशी व केव्हा साधलेली असावी हेच त्याला कळत नव्हते. पण नंतर ते दोघेही आनंदाने खेळतच राहिले. अष्टवर्षीय मूर्तिरूप धारण केलेले ते जगभूषण श्री स्वामी महाराज स्वतः हा लोणी खेळाचा गोळा मध्येच घेऊन खाऊ लागले. त्याचवेळी विजयसिंगालाही भरवू लागले. नंतर एका पात्रात लोणी घेऊन ते खाण्याचा आनंद मनमुराद लुटू लागले. नंतर ते जगभूषण स्वामीराज विजयसिंगाला म्हणू लागले, अरे हा खेळ आहे ना, मग त्याचा मनापासून आनंद घ्यावा. श्री स्वामी राजांनी हा खेळ सुरू केला असे म्हणून त्या स्वामी लोणी खेळ असे नाव पडले. उमेरसिंग उभयतांनाही या खेळाचे खूप अप्रूप वाटले. सारे जण आनंदात होते. हा खेळ चालला असताना अधूनमधून मोहनबाई म्हणत होत्या, अरे बाळा पाडसा, आता स्वयंपाक बनवायचा आहे, तुला काय आवडते ते सांग, म्हणजे मी ती निश्चित बनवीन.
तेव्हा जगदीश्वर म्हणाले, खिचडी करा, दूध केळ्याचे शिकरणासमवेत असू द्या. दही तर रांजणात भरपूर आहेच, नंतर तेही थोडे घेऊ. मात्र जेवणाबरोबर कांद्याची भजी करावीत. त्याप्रमाणे पाकसिद्ध करावयास घेतला. एकीकडे गरम पाणी तयारच होते. त्या पाण्याने श्रींना स्नान घातले. एका बाजूने स्वयंपाकाची तयारी होतच होती. स्नानपरांत श्रींसमोर खिचडी, भजी, शिकरण आणि दही असे एका मोठ्या पात्रात वाढून देण्यात आले. श्री स्वामी समर्थ भोजनास बसले. समवेत विजयसिंग होताच. त्यालाही या अनुभवाचा आगळाच आनंद झाला होता. स्वतः श्री स्वामींनी विजयसिंगाला उच्चिष्ट भरवले. त्याला क्षणोक्षणी आनंदाचे भरते येऊ लागले. समस्त सृष्टीमात्रांचे जे जीवन आहे, सृष्टीतील प्रत्येक जीव ज्यांच्या असण्याने जीवित आहे, जो या सर्व जीवांचे पालनपोषण करणारा आहे, असे ते आदिरूप आदिस्थान असणारे श्री स्वामी समर्थ स्वतः तेथे भोजन करत होते. किती उत्कट प्रसंग होता तो. जो साऱ्या प्राणीमात्रांना तारणारा आहे, सर्वांचा जो कैवल्यदाता आहे, जगाचा नायक आहे, तो या स्थळी भोजन करत होता. त्याच्या केवळ दर्शनाने जडमूढ अज्ञानी पावन होतात. तीच मूर्ती येथे सगुण रूपाने येऊन भोजन करून वर अष्टगुणी विडाही आनंदाने स्वीकारत होती. अशा प्रकारे हे भोजन आटोपल्यावर श्री स्वामी समर्थ हे उमेरसिंग व मोहनबाईंना म्हणाले, आता तुम्ही जाऊन आनंदाने भोजन करावे. परंतु हे अकल्पित प्रसंग डोळ्यासमोरून घडत पाहिल्यावर आता काय जेवायचे? या उभयतांना काही सुचत नव्हते. ते दृश्य पाहून त्यांच्या मनाची तृप्ती झाली होती. समर्थांचे कौतुक पाहण्यातच ते दंग झाले होते. तरीही श्री स्वामींनी पुन्हा पुन्हा आग्रह धरल्याने ते दोघे जेवण्यास बसले. त्यांचे भाग्य किती थोर! त्यांच्यासमोर जगतपिता उभे आहेत असा तो प्रसंग काय वर्णावा. भोजन चटचट आटपून ते उभयता तात्काळ उठले आणि म्हणू लागले की आमचे भाग्य उदयास आले, सकल कार्य सफल झाले, हे दिवस आमचे खरे सुदिन होत. तेव्हा विजयसिंगाच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. ब्रह्मांड नायक श्री स्वामी हे गालात हसत खुशीने तो आनंद सोहळा पाहत होते. अशी ही श्री स्वामी समर्थ अवतार लीला. तिथे खऱ्या अर्थाने आनंद व सौख्य याचे दर्शन होत होते. त्या वर्णनाचा हा सविस्तर अध्याय. सर्व शांतीचा आनंद म्हणजे श्री स्वामी समर्थ हे या स्थळी तेव्हा स्थानापन्न झाले होते. श्री स्वामी समर्थ अवतारकांड दुसरा अध्याय येथे सफल संपूर्ण झाला. असे हे आनंदभूषण श्री स्वामी समर्थ जगाला तारण्यासाठी कसे व कोणत्या लीलेने प्रकटले या प्रसंगाचे हे वर्णन होय. या ग्रंथाचे श्रवण वा पठण जो करील त्याला चारही पुरुषार्थांचा लाभ होईल असे श्री स्वामी महाराजांचे वरदान आहे. जे मुळातच पुराणपुरुष आहेत त्या स्वामींचे हे श्री स्वामी विजय पुराण असून कलियुगातल्या कलीच्या विचित्र झपाट्यातून भक्तांना सही सलामत बाहेर काढणारे हे एक रत्न आहे. या ग्रंथाच्या श्रवण वा पठणाने इच्छित्यास योग्य ते सर्व काही मिळेल. हे श्री स्वामींचे अवतारकांड म्हणजे ब्रह्मांडीचा हा कळस होय.
दुधाचे घुसळून दही आणि शेवटी दह्याचे लोणी म्हणजे नवनीत काढावे तद्वतच श्री स्वामी लीलांचे अवतारकांड आहे. त्यातील या पठणाने काय काय प्राप्त होईल हे किती म्हणून सांगावे. हा ग्रंथ वाचता पठणकर्त्याची वृत्ती सदा आनंदमय राहील. निपुत्रकाला पुत्र होईल. भक्तिभावपूर्ण स्थितीत पठण केले असता सुलक्षणे प्राप्त होतील आणि वैराग्ययुक्त भक्तीने पठण केले असता कसल्याही क्लेशाची यत्किंचितही बाधा न व्हावी. महादोष तसेच संकटाचेही निर्दालन होईल. या अध्यायाचे पठण केले असता कलीच्या त्रासापासूनच निश्चितपणे सुटका होईल. हा अध्याय कलीचा विध्वंस करणारा आहे. जर शनिग्रहादिकांच्या आपदा असतील तर त्याही टळतील. या अध्यायाचे पठण व श्रवण हे अनेक समस्या निवारणार्थ आहेत. श्री स्वामी चरणांवर संपूर्ण शरणागत राहून संशयरहित होऊन अनन्यभाव ठेवाल तर महाराज कल्याण करतील हे निस्संदेह समजावे. या अध्यायाचे महात्म्य आणि प्रचिती अनुभवण्यासाठी याचे श्रवण व पठण नित्य नियमाने करावे. आनंद प्राप्तीचा अनुभव येईलच येईल. श्री स्वामी समर्थ अवतार कथा वाचली असता दुर्घटना टळतील. म्हणून ही भक्तिरस कथा भक्तांनी सातत्याने श्रवण पठण करावी. या अध्यायामध्ये आलेले अखेरचे वर्णन असे की श्री स्वामी अवतार कांडानंतर श्री स्वामींचे अवतारकृत्य भविष्यकांड हे अत्यंत सुरस रसभरीत गोड असून त्यात श्री स्वामी अवतारकृत्याच्या उदंड वर्णन असेल. तेव्हा त्यापुढील अध्यायाच्या पठणासाठी सावध राहा आणि तत्पर राहावे. केवळ बुद्धीच्या अंगाने नव्हे तर जो यथार्थ दृढभाव राखून पूर्णपणे श्री स्वामी विजय पुराण ग्रंथाला शरण येईल तो चारही पुरुषार्थांमध्ये निपुण गणला जाईल. हे श्री स्वामी महात्म्य अत्यंत अद्भुत आहे. या ग्रंथाच्या केवळ पूजनाने देखील कित्येक जडमूढ उद्धरतील, असंख्य भक्तिजन तरतील. तेथे श्री स्वामी अवतारकांडाची समाप्ती होत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.